हाय, हॅलो, नमस्कार. मी सेजल आणि खूप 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 मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या बेबीचं. आता माझी बेबी थ्री मंथ्स कंप्लीट होऊन दहा दिवस झालेले आहेत. तर तिचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर असंच कनेक्ट राहा. आत्ता वाजले आहेत आत्ता वाजले आहेत बरोबर नऊ. मी मगाशी दाखवलं होतं, तर तेव्हा बाळ अजून झोपलं आहे आणि ती ॲक्च्युली एवढं वेळ झोपत नाही, ती आठपर्यंत वगैरे किंवा साडेआठपर्यंत उठून जाते, पण आज नेमकी ती झोपले. ती झोपले तर मी माझी आंघोळ वगैरे, म्हणजे मी फ्रेश झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. आणि तुम्हाला पुढे काय होते ते सगळं शेअर करते. आता बघू ती किती वाजता उठते, त्यानंतर तुम तुमच्यासोबत पुढच्या गोष्टी शेअर.
बरोबर मी चहा प्यायला घेतल्यावर पिल्लू मॅडम उठल्या होत्या. तर वाजले होते नऊ पाच झाले होते, म्हणजे पाच मिनटात ती लगेचच उठून गेली. आणि ती खूप अशी ॲक्टिव्ह असते, उठल्या उठल्या फ्रेश अशी स्माईल करते, स्माईल करूनच उठते.
ओ <laughs>
आणि ना most of the time babies सकाळी सकाळी खूप ॲक्टिव्ह असतात, तशीच ही पण खूप ॲक्टिव्ह असते सकाळी सकाळी. आणि त्यानंतर पहिले पहिले मी आहे ना आमचा बेड पहिले क्लीन वगैरे करून घेते. आणि त्यानंतर पिल्लूसाठी जे छोटंसं अंथरूण असतं ते सुद्धा दुसरावाला घेते, जे आधीचं वापरलेलं असेल ते घेत नाही, दुसरं जे स्वच्छ धुतलेलं असेल ते वापरते. त्यानंतर आहे ना पिल्लूला पहिलेच पहिले कोवळं ऊन देते. तर इथे ना आज नेमकं कोवळं ऊन नव्हतं, ढगाळ थोडंसं वातावरण झालं होतं. आणि इथे ना गॅलरीमध्ये मी तिला थोडीफार अशी फिरवते, तिच्यासोबत थोडीफार खेळते आणि तिला ना बाहेरच्या गोष्टी दाखवते, म्हणजे की ही चिमणी, हा कावळा, तो सूर्य. तिला कळत जरी नसेल ना तरी पण ती जर का मुलांना अशा गोष्टी इंट्रोड्यूस करून दिल्या ना तर मुलं खूप ॲक्टिव्ह होतात आणि पटापट गोष्टी शिकायला सुरुवात करतात.
त्यानंतर तुम्ही इथे बोलाल की ही डायपर का नाही चेंज करत, तर ॲक्च्युली ना पिल्लूला ती सवय झाली की पिल्लू बरोबर सहा वाजता मोशन करते, तर त्या त्यावेळेला मी आहे ना सहा वाजता डायपर चेंज केलेलं असतं, त्यामुळे मी परत काही चेंज करत नाही लवकर. तर त्यानंतर मी आहे ना तिला पहिले गरम कपड्यांनी जरा थोडंसं फ्रेश वाटावं म्हणून जरा पुसून घेते आणि त्यानंतर कोरड्या फडक्यानी पुसून घेते. त्यानंतर तिला पावडर वगैरे लावते, थोडंसं तिलासुद्धा ते थोडंसं फ्रेश फील होतं आणि ती छान मस्तपैकी खेळते. आणि पिल्लू आहे ना बरोबर तीन महिन्याचे माइलस्टोन अचीव करायला लागले की जे की हातात खेळणं बरोबर पकडणे, त्यानंतर बरोबर पालथी पडते. आणि आता पालथी पडून आहे ना ती थोडंसं गुडघ्याने पुढे पुढे पण सरकायला शिकले, खूप भारी वाटतं ते बघून. आणि त्यानंतर ना पावणे अकराच्या आसपास ती बरोबर एक छोटासा नॅप घेते. आणि तिला मी आधीपासूनच अशी सवय लावलेली आहे, म्हणजे ना तुम्ही एखादी गोष्टीची सवय जर का चौदा दिवस लावली तर माणसाचंसुद्धा आणि बाळांचंसुद्धा सेम असतं की चौदा दिवस एक एखादी सवय तुम्ही प्रॉपर त्या त्यावेळेला तीच गोष्ट करत असाल तर ती बरोबर बाळाला पण त्या त्या गोष्टीची सवय लागते. ते मी आधीपासूनच तिला आहे ना बरोबर छोटासा नॅप घ्यायची सवय लावली होती, म्हणजे की थोडंसं ब्रेस्ट फिडिंग करून आहे ना ती बरोबर ह्या टायमामध्ये झोपते पावणे अकराच्या दरम्यान आणि बरोबर ती सव्वा अकरा ते साडे अकराच्या दरम्यान बरोबर अर्धा तास ती झोप घेते. आणि आहे ना तिला झोपताना आहे ना मी पूर्णपणे अंधार करून ठेवते की जेणेकरून मधीच ती उठायला नको म्हणून. आणि बरोबर या अर्धा तासातच मी माझी मोस्टली सगळी कामं आवरून घेते, म्हणजे की अंघोळ वगैरे असेल किंवा मग नाश्ता वगैरे असेल तर ते सगळं करून घेते. आणि म्हणूनच मी डायपर मी चेंज करत नाही, कारण का मग हिची ना झोपमोड होते, मग ती झोपमोड झाल्यावर परत रुटीन सगळं चेंज होतं. त्यामुळे मी डायपर आत्ता चेंज करणार आहे. मग मी डायपर चेंज करून झाल्यावर आहे ना रॅश क्रीम वापरते. तर मी रोजच काही यूज नाही करत, जर का मला अगदी वाटलं की तिचं रॅशेस उठले आहेत तर यूज करते. आणि त्यानंतर तिला पूर्णपणे मी डायपर फ्री टाईम देते. इथे माझं डायपर चेंज करून झालेलं आहे आणि ही जी खालती ग्रीन शीट आहे ना ती प्लॅस्टिक शीट आहे ॲक्च्युली, तर त्यामुळे कसं ती जर का तिने सू वगैरे केली तर ते माझा कपडा वगैरे काही ओला होणार नाही किंवा अंथरूण ओलं होणार नाही, म्हणून मी ती यूज करते. त्यानंतर बरोबर साडे अकराच्या टायमात आहे ना मी तिला डायपर वगैरे चेंज करून झालं की दोन ती जी औषधं आहेत जी सहा महिन्यापर्यंत ते पर्यंतची द्यायची आहेत, जे एक आहे मल्टीव्हिटॅमिन हेल्थ ओकेचं मी यूज करते आहे आणि दुसरं आहे ते म्हणजे अल्ट्रा डी थ्री व्हिटॅमिन डीचं आहे, ते मी यूज करते.
त्यानंतर छान अशी ती खेळते. त्यानंतर मग मी तिला ब्रेस्टफीड करते थोडं आणि त्यानंतर कंपल्सरी मी तिला बर्पिंग करते, कारण का जर का ढेकर काढली ना बाळांची तर मग बाळाचा गॅससुद्धा जातो निघून. बाळाला कोलिक व्हायचे चान्सेस कमी असतात, म्हणजे पोटदुखी व्हायचे चान्सेस कमी असतात. त्यामुळे बाळ का छान खेळतं पण आणि त्याला झोप पण छान लागते.
तर इथे ना सव्वा बाराच्या आसपास मावशी येऊन जातात, त्याआधी मी थोडंसं पिल्लूला फीड करून घेते आणि त्यानंतर मावशी इथे पिल्लूला मालिश करत आहेत. तर आम्ही आहे ना मालिशसाठी मी आधी हिमालयाचं ऑइल यूज करायचे, पण त्यांनी आहे ना भरपूर पिल्लूला रॅशेस व्हायला लागल्या. मग त्यामुळे मी इकडे ना वर्जिन कोकोनट ऑइल घाण्याचं खोबरेल तेल असतं ना ते मी इथे यूज करते. तर तिला ते चांगलं सूट झालं आहे आणि मऊसुद्धा स्किन राहते त्यामुळे. आणि आमच्या लहानपणापासून आहे ना आमची आजी आमच्यावर एक उपाय करायची, म्हणजे की थोडंसं बेसन पीठ, आंबे हळद आणि थोडंसं दुधावरची साय वापरून आहे ना एक पॅक केला जातो आणि तो अंगाला असा लावला जातो. त्या त्यामुळे जी अंगावरची जी छोटी छोटी केसं आहेत, जी लव आहे ती निघून जाते. आणि त्यानंतर ना इथे पिल्लूला आंघोळ घातली जात होती. तर इथे मावशी आंघोळ घालतात पिल्लूला आणि त्यांच्या खूप पारंपरिक पद्धतीने ते खूप आंघोळ घालतात आणि मीही थोडंफार त्यांच्याकडून आंघोळ घालायला शिकू लागले. त्या थोडंफार मलाही कधी कधी देतात पिल्लूला हातामध्ये की तू तू सुद्धा घाल, तुला पण तुला पण सवय व्हायला पाहिजे म्हणून. आणि ना
पिल्लूचं मस्तपैकी असं छानसं आवरून झालं होतं आणि ती आहे ना थोडंसं ब्रेस्टफीड करून आहे ना ती थोडंसं ह्या टायमामध्ये ती झोपून जाते. मग तेव्हासुद्धा मी आहे ना खूप काळोख करून तिला पूर्णपणे झोपवते. तर इथे पिल्लू आहे ना एक ते दीडच्या टायमामध्ये झोपते आणि आहे ना ती छान मस्तपैकी दुपारी दोन तीन नॅप तरी घेते ती, म्हणजे ती दि दिवसभरात छोटे छोटे भरपूर नॅप घेते, त्यामुळे रात्री ती खूप जास्त वेळ झोपते आणि त्यामुळे माझं रुटीन आणि माझं पिल्लूसोबतचं रुटीन खूप छान असं सेट झालं आहे.
उठली तू सोनू?
बरोबर आहे ना, ती अडीच पावणे तीनच्या दरम्यान उठून जाते आणि उठलं की थोडीशी ती किरकिर करायला लागते, तर मी तिला माझ्याजवळ घेते.
ए माझं पिल्लू उठलं का? ए माझं बा.
त्यानंतर सगळे पडदे वगैरे सगळे ओपन करून जरा तिला उजेड दिसला की ना ती थोडीफार खेळते.
ओरड ना आता, ओरड.
मग ती जरा चारपर्यंत तरी खेळते छानपैकी. नंतर परत ती चारच्या दरम्यानमध्ये ती परत एकदा ब्रेस्टफीड करून पाच वाजेपर्यंत झोपून जाते. त्यानंतर साडेपाचपर्यंत मी माझं सगळं चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर तिला असं गॅलरीमध्ये थोडंफार फिरवते, कधी कधी खाली वगैरे घेऊन जाते. पण तिला आहे ना असं गॅलरीत बसायला आणि छान मस्त छान छान अशी हवा येत असते, तर ते अंगावर घ्यायला तिला खूप असं छान वाटतं. हा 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 आवाज करत ती छानपैकी ती खेळते.
आ, ओ.
<laughs> तर चलो आजचं हे होतं रुटीन बाळाचं. हे रोज असंच असतं, सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आणि सहा वाजताही आम्हाला कं कंपल्सरी इथे बाहेर बसायलाच लागतं. ती खूप अशी एन्जॉय करत असते, आता फोनमध्ये बघते ती. आणि जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि पुढे शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्हाला जर का ह्याचंच नाईट रुटीन हवं असेल पिल्लूचं थ्री मंथ्सचं, तर म्हणजे पुढे सहा ते रात्री झोपेस तोपर्यंत, तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि सांगा.
तर चलो आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
पिल्लू बाय करा, बाय बाय बाय. आमचा हात खाणं चालू आहे. Bye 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 bye.
चलो बाय.